महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, ashok chavhan यांनी दिली महत्त्वाची माहिती, जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल याबाबत काँग्रेस नेते ashok chavhan यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. महाविकास आघाडीत अद्याप लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला नाही असं काँग्रेस नेते ashok chavhan म्हणाले. जोपर्यंत काँग्रेसचे केंद्रीय श्रेष्ठी निर्णय देत नाहीत तोपर्यंत आम्हाला थांबावं लागणार असल्याचे ashok chavhan म्हणाले आहेत. वंचित बहुजन प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी 12 जागांची मागणी केली. याबाबत काँग्रेस नेते ashok chavhan यांना विचारले असता प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार जागा मागत आहे. संजय राऊत यांनी 23 जागांची इच्छा आहे. प्रकाश आंबेडकर यांची 12 जागांची इच्छा आहे. शरद पवार गटाची काही इच्छा असेल अशी गोळाबेरीज केली तर आकडा 48च्या वर जाईल असं ashok chavhan म्हणाले. जिंकण्याची परिस्थिती कुणाची आहे, कोण निवडून आणू शकतं हेच जागा वाटपाचं समीकरण असणार आहे असंही ashok chavhan म्हणाले आहेत. दिल्लीच्या केंद्रीय समितीसोबत लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली. समितीने महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती जाणून घेतली असं ते म्हणाले. राज्यातील कोणत्या जागा सोयीच्या याबाबत चर्चा झाल्याचे चव्हाण म्हणाले आहेत. राजकीय समीकरणाची माहिती आम्ही केंद्रीय समितीला दिली. बाकीच्या पक्षाशी बोलणी अजून सुरू आहे. त्यांची मतं जाणून घेतल्यानंतर निर्णय होईल असे देखील ते म्हणाले आहेत. दरम्यान भारत रेल्वेवर बोलताना ते म्हणाले की जालना ते मुंबई अशी वंदे भारत रेल्वे सुरू झाली, मात्र वंदे भारत ही गाडी नांदेडपासून का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. नांदेड मुंबई, नांदेड हैदराबाद अशी का नको असं ashok chavhan म्हणाले. राज्यातून गुजरातला जाण्यासाठी 54 विमानं आहेत, पण आपल्या राज्यातून आपल्याच राज्यात जाण्यासाठी फक्त 16 विमानं आहेत. हे नियोजन चुकीचं असल्याचं चव्हाण म्हणाले. केंद्राचे लक्ष मराठवाड्याकडे नाही असा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.